कुठे गेली रे पोरगी?
भांडे घासू राहिली ती.
भांडेच घासायचे सांगितले होते मग मी तिला. किती भांडे पडले तर घे तेवढे बी भांडे घासून ते पटापटा.
हे काय भांडेच घासू राहिले ना, दिसणार नाही का तुम्हाला? हेच तर कामच करायला घर आहे का काय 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 मग?
किती वेळचे भांडे घासायचे सांगितले तर.
मग घासू राहिले ना आता हळूहळू थोडे थोडे.
नुसती बोलत ही माणसाला. हिच्या बापाने जस काय फर्निचर गाडीनं 90 तोळे सोनं दिलंय आम्हाला.
मग आता काय करा म्हणून काम करू राहिले तुमची तर त्याच्यामुळे.
पटापटा आवर, भांडे घासून घे. मी तर देवपूजा करते.
बरं बरं करा देवपूजा.
हा, देवपूजा करते मी तवर आता जाते.
चला बरं, हे भांडे घासले तर अर्धे राहिले तर बघते तरी घरामध्ये काय चाललंय काय नाही. मला दिलं तेवढं मोठे भांडे घासून झुरायला लावले भांडे बघून आणि देवपूजा करायला चालले म्हणून बघते तरी काय चाललंय घरामध्ये जाऊन. बाई बघा आता हे अशी देवपूजा असते का? नाचणं चाललंय मला म्हणे देवपूजा करू राहिले मी. पहा आता तुम्हीच पहा पहा बरं, जा बरं.
मम्मी तुला नाचू राहिली, तिला म्हणली देवपूजा करते.
अरे देवाचं गाणं लागलं होतं तेव्हा हे देवाच्या पुढं मग.
हा ती मला म्हणा राहिली, ती मला म्हणते मम्मी डान्स करू राहिली गाण्यावर. मला वाटलं दुसरं कोणतं हिंदी गाण्यावर डान्स करू राहिली काय काय. मी जातो जातो बस.
मी नाचते आता डिस्को गाण्यावर भांडे घासता घासता. हो
बरं बरं बरं, काही करा बा तुम्ही आता, मला नका सांगू.
चालले काय मग तुम्ही वैतागून आता?
मी चाललो झोपतो घरात.
वय हो इकडे या बरं थोडं.
हा काय
पाहिलं का तुम्ही आता?
काय झालं?
मला काम करायला लावलंय आणि त्या नाचू राहिलं घरामध्ये जाऊन आणि बळच म्हणतात मी देवपूजा करायला बसली.
अरे मग देवाचं गाणं आहे, देवाचं गाणं, देवा सेवा करीत मम्मी.
अशी असती का सासू, अशी असती का अशी? बाबा माझ्या सासू मित्रांनो बघा किती अन्यायपणा आहे माझ्यावर. पा
आता काय अन्यायपणा केला तो यावर?
काय बसून भांडतात नुसतं मला.
काय अन्यायपणा काय केला?
मी म्हणलं का हिच्या बापाने काय फर्निचर गाडी दिली का आणि आम्हाला काय 90 तोळे सोनं दिलंय का? आणि मी आपले गेले देवपूजा करायला तर मला डोकं डोकं पाहायला आले तर काय करतील काय नाही म्हणून मग आपली देवपूजा चाललेली होती तिथं.
नाही ते बरोबर आहे, पण ती मला म्हणून राहिली की मम्मी काय करते घरात, डान्स करीत होते आणि मला.
हा आता तर पाहिलं ना देवाचं गाणं चालू होतं आणि हे म्हणे का नाही का पाय बाय म्हणे कशी देवपूजा करते.
हा.
मै देवपूजा तशीच असते रोज, मला कोणी काय बघत नाही म्हणून.
नाही मग ते देवाचं गाणंच होतं ना, मी तरी कुठं काय म्हणलो मग. मला काय, मला वाटलं मम्मी म्हणली ती म्हणली मला, ती म्हणली डान्स करते मम्मी, मला वाटलं हिंदी गाणी लावून मम्मी काय एन्जॉय करून राहिली काय कोणत्या खुशीमध्ये
हा काय नाचू नाचू, काय नाचू नाचू घाम फुटला बाय.
घुमत होती काय मम्मी, तू तुला काही अंगात आलता काय देव?
नाही नाही ते घुमायचं नाही, तसं देवाचं गाणं होतं, ते देवाचं होतं सगळं.
हा का?
हा देवाचं असतं ते तसं.
मला वाटलं देव अंगात आला होता काय काय नाही. पियाच्या पिया नाही करीत बाबा तसं, पिया नसते हेच करते, अगरबत्ती लावते, सेवा नाही करते देवाची जादा तशी.
सेवा नाही करीत, मला लय सेवा येते तशी करता, पण आता ते कसं आहे, या सून आली डोकून पाहायला आणि मग काय सेवा करायची अर्धीच राहिली, अर्धीच सेवा झाली.
हा. हा ना.
मी म्हणले कसं ना कशी देवपूजा चालली, मी पण शिकते जरा, तर कशाच पाहून जाऊन बघा तिथं नाच ना चाललंय पर. मग अशी देवपूजा असती पा.
अरे तशीच असते पिया.
आणि मला माहिती नाही, आता इथून पुढं मी तशी देवपूजा करीन, नाचून नाचून उड्या मारू मारू.
अगं मग
बरं आहे का आता हिने पाहिली नसन ती देवपूजा मायावाली चांगली.
देवपूजा करायची ना तर देव खुश पण झाला पाहिजे ना, देव प्रसन्न झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे
हा बरोबर.
मग
मम्मी?
तुला करायची तर तू पण करत जात जाय उद्यापासून. ती म्हणते मी पण उद्यापासून तशीच देवपूजा करीत जात जाईन आता.
दोघे जण संगत तशीच देवपूजा करीत आहे.
बस होतं दोघी इठ्ठल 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 करीत असणे वा याच्या पंढरपूरला जाऊन.
दोघी नाही का मस्त ते गाणं लावायचं, देवपूजा करायची मस्त.
मग असं मस्त गाणं लावलं होतं ना म्या आणि मस्त चाललं होतं मग आपलं देवपूजाचं हे ते. तर काय बाय आली बाय सून लगी मधीच. आणि आता म्हणते का नाही का तुम्ही करतात तशी देवपूजा तर मी शिकन ना तशीच देवपूजा करायची.
आता मला मोबाईल द्या तुमचा पाहिला हा, भांडे झाल्यावर लय वेळाच्या मोबाईल पाहू राहिले तुम्ही, मला पण द्या थोड्या वेळ.
कोणाला?
यांना म्हणते ना.
काय मोबाईल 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 कस काय देणार मी?
हा मोबाईल द्या मला,
अजिबात देणार नाही मोबाईल.
मला थोड्या वेळ बघायला का नुसतं भांडेच घासू मी.
भांडे घासू मग तुझा तुझा संसार आहे, तू तुला बघ काय करायचंय काय नाही ते.
असं थोडी आहे.
मला काय, मी अजून आता एकादशीच्या आदल्या दिवशी जाईन तिकडे वारीला निघून, तर येणार नाही लवकर, तिकडेच राहीन पंढरपुरात.
चालल्या होय तुम्ही?
मला लय नाद आहे देवपूजाचा देवाचा.
मग काय
मग मस्त आणि तिकडे देवपूजा करीत राहील मी. मोबाईल क्वालिटी भारी ग मोबाईल मध्ये.
हा बा, जळवा जळवा माय जीव जळवा.
हा, पाहायचं का तुला पाहायचं मोबाईल मध्ये? अगं लईच भारी आहे
नका दाखवू मला, नका दाखवू
मोबाईल पाहायचा.
मला. फोन इकडं पाहू द्या बरं जरा मला.
अगं ग ग ग ग ग तुला दाखवतो मी. अगं बघ ना बघ ना बघ ना.
दाखवा बरं, दाखवा.
अहो ते आता हिडे होती आलेला नाही का, घर जला दिया मेरा क्या बिगडा तेरा तेरे तो काय ग ते काहीतरी गाणं आहे ना ते.
हा हाय काहीतरी, हाय काहीतरी,
हा अहो अहो हे मग ते व्हायरल झालेला माणूस ते गाणं हे बघ मग.
हा हाय हाय हाय.
अगं ते व्हायरल झालेलं गाणं नाही का, तू म्हणती मोबाईल दी मोबाईल दी, ते व्हायरल झालेलं गाणं ते नाही का, दिल जला दिया मेरा क्या बिगडा तेरा तेरा तो काय काय ग ते आणखी
हा दाखवा दाखवा. काय माहिती बाई, मला नाही येत गाणं, मी पाहत असते.
आणि मुबारक तुझे जला दिया मुझे, हा बाबा ते गाणं हे बघ.
दाखवा.
मम्मी ते गाणं तुला भारी येते राव. काय झालं?
अरे ना तो बायकून ते व्हिडिओ दाखायला आले, दिल जला दिया मेरा न क्या बिगडा तेरा, आणि ते व्हिडिओ दाखायला आले आणि तो बायकून बघून दिलं मग हातात आणि मोबाईल घेऊन गेली.
हां हां हां. हम्म.
किती चॅप्टर बायको आहे तुझी पाय.
अरे तुला येड्यात काढलं काय मम्मी तिने
अरे काय चॅप्टर पण आहे आणि काय नाही, बघूला दिलंय मग हातात आणि मोबाईल गेली घेऊन.
मोबाईल घेऊन?
थम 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 थम.
तुला तर येड्यातच काढलं बाबा तिने तर. होय मम्मी, काय करते पाय बरं.
अयो आले काय तुम्ही? अरे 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 अरे, मी भांडे घासायला लावले तुम्हाला, तुमचा फोन घेऊन आले इकडं.
आणि मला काय करायला लावलं होतं तिथं? असं राहतं काय कुठं? अगं तुला नुसता हिडेव दाखायला सांगितलं होता, म्या भांडे केले मा आवलीन मोबाईल घेऊन आली तू इकडं.
जाऊ दे, चुकलं दार.
आण बाई आण बाई इकडं मा मोबाईल. आणि घर जला दिया मेरा क्या बिगड़ा तेरा, तुझे तो तेरा यार मिल गया, हो मुबारक तुझे जला कर मुझे, तुझे तो तेरा यार मिल गया.
कसा मोबाईल चोरून मम्मी लाडागुडी लावून गेले होते घरामध्ये, पण सगळा घोळ झाला. त्यांच्या लक्षात आलं मी मोबाईल घेऊन त्यांना नादी लावून गेले, पण अर्धे वटच भांडे राहिले माझ्यामध्ये. आता असे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्यावाले नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा काते फॅमिलीला. बस का.
आणि नाही जर तुम्ही जर आम्हाला शेअर लाईक केली तर मग आत्ताच्या माझ्या सुनावाने मोबाईल चोरू आम्ही तुमचा.